इकडे आहे आमचा साजन जोगले आणि आपण ब्लॉगला देखील सुरुवात करत आहोत आता. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो आणि ते देखील भर उन्हामधून करत आहे. आणि आता तुम्हाला असे दिसत असेल असं हिरवंगार गवत झाड वगैरे, तर तुम्हाला आता वाटत असेल मी कुठे चाललो होतो. चला आता तुम्हाला पुढे दाखवतो काय आहे ते. चला तुम्हाला ते देखील सांगूनच घेतो पहिल्यांदा. तर मंडळी, आमच्या अंजप गावामध्ये अ, बैलगाडा शर्यतीचा आखाडा तयार होतो आज. त्याच निमित्तानं आपण देखील तिकडे चाललो आहे. साफसफाईला देखील सुरुवात केली आहे आणि आता आपण देखील जाऊया पुढे. बराच वेळ झाला आहे, मी काय आलो नव्हतो. आपण देखील जाऊया पुढे आणि त्यांना देखील आपण जॉईन होऊया आणि तुम्हाला तिकडे गेल्यानंतर दाखवतो कशा प्रकारे साफ करायला घेतलं काय आहे आणि आपल्या अ, अंजप गावामध्ये शर्यती केव्हा होतील ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. चला इकडे पुढे तुम्हाला दिसत असेल आता काम देखील चालू आहे मस्तपैकी. तर मंडळी, इकडे आमच्या अंजप गावाच्या शेजारी, गावाच्या जवळच बैलगाडी शर्यतीचा नवीन आखाडा तयार होत आहे. काम देखील चालू आहे. समोरच गाव तुम्हाला दिसत असेल आणि सर्व मंडळी बघून घ्या कसा आखाडा तयार होत आहे नवीन आणि खूप छान आखाडा असं देखील तयार होणार आहे आमच्या गावातील. तर तुम्हाला डेट वगैरे कधी शर्यती आहेत ते देखील तुम्हाला नक्की सांगू आम्ही. नव्हतं तू सांग मला काय नाही तो असं तोंडात टाकीत होता, पण तोंडात टाकून यायचं त्याला. काय तर मंडळी, खूप जोरात असं काम चालू आहे आमचा. आणि मंडळी, हा समोर आमचा अंजप गाव.
मंडळी ग्राउंड खूप मोठा होत आहे आणि एकदम छान असा ग्राउंड आहे, कुठे खड्डे नाही, एकदम सरळच आहे. अजून याच्यावरती बॅटरी फिरवायची, ट्रॅक्टर फिरवायचे बॅटरीचा, जेणेकरून लेवल येईल. तुम्ही पहिल्यांदा जागा बघून घ्या किती छान आहे. आणि गावातले सर्व चालले आता, जेवढी मदत करतात तेवढी मदत करायला आलेत. चला हा हम्म. भले ती झाडं झाड करतोय काय, सर्व इकडे मस्त बसलेले आहेत. आणि आता ग्राउंड देखील चालू झालेलं आहे साफ करायला. थोड्या दिवसात शर्ती पण होतील नवी, याच्या आधी होईल का नाही ना, दसऱ्याच्या आधी, दसऱ्यानंतर शर्ती होणार आहेत.
हो, दसऱ्यानंतरच.
तुम्हाला नक्कीच आम्ही देखील सांगू आता केव्हा शर्ती डेट फिक्स झाली का तुम्हाला सांगू आम्ही.
दिवाळीच्या आधी होणार.
तर मंडळी मस्त आता सावलीत उभा राहिलो मी. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे जेवढे अंजप गावातील कमिटी जी आहे शर्तींची खूप मेहनत घेत आहेत, सर्वजणांनी मेहनत घेतली आणि ग्राउंड साफ करायला मदत करतात सर्वजण. जे तो प्रत्येकजण
मग काय खरं नाही होय. पावसात तीच जा तू स्वतः करू स्वतः नको पिऊ. तो बाबा तो बाबा इथे आला ना, अं, ते आंब्याच्या चालाल ना.
घ्या तुम्ही बघा. चला म्हणजे आता पुढे गेले आहेत सर, त्या जे सी बी गेले आणि सर्व माणसं आपण देखील जाऊया पुढे. आणि नक्कीच लवकरात लवकर आता अड्डा देखील आमच्या इथे होणार आहे बैलगाडी शर्यतीचा दसऱ्यानंतर.
म्हणजे कुठं आला?
आमचा माणूस गडी असं गडी लागतं शर्यतीसाठी, असं गर्दी लागतं मंडळी शर्यतीसाठी ना.
ए कुठं आला?
संदेश संदेश सारखं असं गडी पाहिजे शर्यतीसाठी, बाकी काय नको.
हम्म? हो नक्की.
म्हणजे कसा आवाज जास्त कोणाचा होणार नाही ना.
हो.
सर्वच आता एक एक पाठीमागं पाठीमागं सांगा, सावलीतून आता बाहेर निघालं उन्हामध्ये, ऊन भरपूर आहे त्याच्यामुळे ऊन देखील भरपूर लागतंय. आता इकडं अजून चालू आहे साफसफाई, पूर्ण दिवस जाणार आहे आजचा. आणि असं एक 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 असं मस्त बसलेले आहेत सावलीमध्ये, जसं ऊन लागतं तसं, जसं जसं ऊन लागलं तसं सावलीत बसतात ना बरोबर. तू पाणी कोणा चाललंय असं असं ही झाडं भारी आहेत सावली बसण्यासाठी.
या नाही तर पाणी प्याला.
नंतर शिर्दीला आमच्या इकडे सावलीचं तोटं नाही, झाडं झाडं आहेत भरपूर, मध्येच झाडं नाहीत फक्त पीस बघून घ्या, मध्ये झाडच नाहीत,
आंबशी तिकडे उभं राहते.
फक्त गावातच जास्त आहे, बाकी काय नाही. झाडं कमी आहेत, झाडं साईडलाच मेन बसण्यासाठी आहेत खास. हे बघून घ्या इकडे आमचा दिलीप मस्तपैकी बसलेला आहे ट्रॅक्टर जेसीबीमध्ये. काय तर मंडळी कसं वाटतं तुम्हाला ते देखील सांगा. अड्डा आमचा अंजप गावातील आणि झाडं खास करून बसण्यासाठी खूप आहेत, म्हणजे उन्हामध्ये बसायला नको अशी झाडं आहेत आमच्याकडे. इकडे मस्तपैकी असं मोह देखील आहे, मोहाचं झाड देखील आहे मस्तपैकी. इकडे झाडं आहेत साईडला कंपाऊंडला त्या. त्यानंतर इकडे मध्येच झाडं नाही, फक्त एकच झाड आहे हा मध्ये, तो शक्यतो काढा लागेल, बाकी झाडं नाही जास्त. त्यानंतर इकडे देखील जांभळीचं झाड आहे बसायला मस्त. हे बघा इकडे जांभळीचं झाड आहे बसायला, म्हणजे असं पूर्णपणे झाड आहेत बसायला, मध्येच झाड नाही, ते एक चांगलं आलं, साफ करायला काही टेन्शन नाही. आणि आजूबाजूला बैलगाडे शर्यतीवाले जे आहेत त्यांना खास करून ठेवण्यासाठी तिथं बैल बांधू शकतात अशी झाडं आहेत भरपूर, त्याच्यामुळे उन्हात ठेवायची गरज नाही. असं अंजपचं अंजप गावातील आखाडा देखील मस्त छान असं तयार होत आहे. सर्व बैलप्रेमींची दखल घेऊनच आम्ही देखील अड्डा तयार घेतलेला आहे, करायला घेतलेला आहे. तो म्हणजे असं बसायला, बैल बांधायला वगैरे मस्त सावली भेटेल, माणसांना उभं राहायला सावली भेटेल, त्याचप्रमाणे असं सर्व केलेलं आहे. तर मंडळी सर्वांची दखल घेतलेली चांगल्या प्रकारे की बैल कुठे बांधू शकतात आणि कुठे माणसांना उभं राहायला देखील सावली होईल, अशा प्रकारेच थोडीफार मेहनत घेतलेली आहे. आणि त्याचप्रकारे आम्ही तसंच आम्ही ग्राउंड देखील केलेलं आहे. मस्तपैकी आखाडा असा बनवलेला आहे. पाठीमागं तुम्हाला दिसत असेल अजून बऱ्यापैकी साफ व्हायचे. याच्यावरती अजून ट्रॅक्टर देखील फिरवायचे, पॅटरीवाला तो देखील फिरवायचे आणि त्याच्यानंतर लेवल देखील होणार आहे मस्तपैकी छान अशी. तर नक्कीच तुम्हाला आवडत असेल आणि आवडलं देखील असेल. लवकरच शर्ती देखील आमची चालू होतील दसऱ्यानंतरच, ते डिक्लेअर आपण तारीख करूया किंवा आपण ते देखील तुम्हाला सांगणार आहोत आपल्याच यूट्यूब चॅनलवरती शर्यत केव्हा होणार ते. आता भरपूर असं लांबपर्यंत मी देखील चालत राहिलो आहे, जो म्हणजे अच्छा इकडेच आपली भात शेती देखील आहे समोरच. तर मंडळी मी तुम्हाला आता सांगायचं म्हणजे आपला नेरळ कशेळे रोड जो आहे ना, मेन रोड कशेळे ते नेरळ रोड, नेरळ ते कशेळे रोड, त्या मेन रोडपासून फक्त एक दोनशे ते तीनशे मीटर अंतरावरतीच पुढे आखाडा तयार होत आहे. म्हणजे हार्डली दोनशे तीनशे मीटर अंतरावरती रोड आखाडा तयार होतो आहे. त्यामुळे येण्या जाण्याला खूप छान आहे आणि टेन्शन काही नाही. मस्त गाड्या लावायला जागा आहे भरपूर, माणसांना सावली देखील आहे आणि एकदम प्लेन आखाडा आहे. म्हणजे असं चढ तुम्हाला मी इथनं दाखवतो आता, जे सी बी समोर काम चालू आहे ते तुम्हाला दिसत असेल ना तर बघून घ्या. आणि समोर अंजप गाव देखील दिसतं तुम्हाला. पण थोडा पुढे जाऊन बघूया आपण कुठपर्यंत साफ झालं आहे. आणि इकडे हा इथपर्यंत असं साफ झालं आहे. आपल्या इथे एक हे बघ, आणि इकडेच आपली भात शेती आहे समोर, ते आप-, मी तुम्हाला नंतर दाखवतो. चला आता आपण चला आता आपण देखील रिटर्न जायला निघूया. खूप छान असा आखाडा होतोय, नवीन आखाडा अंजप गावातील. थोडाफार
ओले असेल पण पाणी असेल ना.
तीन नाही, चार साडेचारला आहे.
कसली उद्या.
मंडळी चला आता इकडे देखील मस्तपैकी छान असा आखाडा आता तयार होतो आहे आता. आणि थोड्या वेळानंतर दुपारपर्यंत, म्हणजे आज तर होणार नाही, एका दिवसात सर्व काही काम होणार नाही. आणि आपण देखील आता जायला निघूया घरी. तर मग परंतु मंडळी परत एकदा सांगतो तुम्हाला मी, नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का सर्व आपल्या अंजप गावातील बैलगाडा शर्यत जेव्हा असेल अड्डा त्यावेळेस तुम्हाला ह्या चॅनलवरती आपल्या अपडेट भेटत राहणार आहे. जे काय असेल ती माहिती ह्या चॅनलवरती आपल्या भेटत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या. चला.
ते कर पाठी तयार करते ते टाकते कुठे आहे तो सुद्धा पहिलेच काढू पण आधी
नाही, इकडून इकडची माती काढून तिकडे टाकू.
काढील ना मग.
मंडळी, तुम्हाला सांगायचं राहिलं होतं की आपल्या अंजप गावामध्ये बैलगाडा शर्यतीची तारीख देखील डिक्लेअर झाली आहे. ती म्हणजेच दिनांक अकरा ऑक्टोबर शुक्रवार, म्हणजेच की दसऱ्याच्या एक दिवस अगोदर तारीख डिक्लेअर झाली आहे. तर अ, नक्कीच सर्व बैलगाडा शर्यती शर्यतीचे जेवढे प्रेमी आहेत त्यांनी नक्की आमच्या अंजप गावामध्ये या आणि बैलगाडा शर्यतीचा आनंद देखील घ्या. आणि आणि नक्कीच बैलगाडा शर्यतीचे मालक देखील आहेत, सर्वांनी यावे इथे आणि आमच्या अंजप गावामध्ये येऊन सनी तुम्ही देखील बघून घ्या की ग्राउंड किती छान बनवलं आहे आणि सर्वांना आवडेल ग्राउंड देखील, तर सर्वांनी नक्की यावे. चला चला आता आपण ही व्हिडिओ इथंच थांबवतो आहे. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.